किती किती आम्ही सही किती करायचं? हा, किती सही करायचं? सही किती करायचं? काय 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 करताय? ते काय करताय? अहो, मॅडम काय करताय? आणि काय म्हणता? ते प्रत्येक बायाला फसवतो, प्रत्येक बायाला. आम्ही करायचं. किती, किती आम्ही किती सही करायचं? आम्ही किती सही करायचं? आम्हाला प्रत्येक लोक त्रास देतात. त्याला किती नोकरदारांना सुद्धा त्यानं कसं केलंय? किती आमची बहीण आहे, माझी बहीण काय करत नसते, आम्ही करणार. आज तिच्यावर अन्याय झाला, मग आम्हाला तुम्ही न्याय का देत नाही? न्याय का देत नाही? न्याय देत नाही ना? न्याय देत नाही. आम्ही सगळं करणार. रात्री माझी बहीण मारहाण झाली. हा, किती सही करणार आम्ही? सगळं. राहते मी ते नितीन चंद्रकांत शिंदे हा मुलगा सारखा वेळोवेळी आम्हाला त्रास देतो. असं किती मुलींना आणि किती बायांना फसवलं त्याची गिनीत नाही. तर आम्हाला न्याय भेटत नाही. तर आम्ही इथं एक तर साहेब आम्ही सकाळ धरणं आहोत, आम्हाला इथं साहेबाची गाठ नाही, साहेब नाही तिथं. एक तर आम्हाला न्याय भेटला पाहिजे, नाहीतर आम्ही इथं सरळ पेट्रोल टाकून आम्ही जळून मरणार. इथं आम्हाला न्यायच भेटणार, बंदोबस्तच होईना.
त्या मा त्या माणसाचा बंदोबस्तच होई नाही सर.
की किती बायांना पैसे
आज तीन वर्ष झालं माझ्या मुलीसारखं बंग बलात्कार करतोय, पळून नेली नाही माझ्या मुलीला.
तीन वर्ष झाले माझ्या बहिणीला ती त्रास देतोय, ही करतोय, प्रत्येक हे करतोय.
माझ्या हातात द्या आणि नुसते गेले की एनसीसी घेतात, एनसीसी घेतात. तीन वर्ष झालं मी कंटाळून गेलो आणि
सरळ चाकू दाखवतोय, नडाला चाकू लावतोय, ही करतोय, सारखा धमकी देतोय मारायची मार.
रात्री माझ्या मुलावर केस टाकली त्यांनी येऊन.
करू देत नाही, काय नाही, काय करायचं सांगा बरं आता आम्हाला.
माझ्या बहिणीला ड्युटी करू देत नाही, नोकरीला जाऊ देत नाही ना काही करू देत नाही त्यानं.
रात्री दुसरी दुसरी पोरगी आणली कुठली तरी आणि रात्री माझं घर इथं बायपासला आहे, ती आहे राहायला डोराळ्याला.
त्याला आमच्या मारलं, आमच्या भाऊजाईला पोटाला लाथा घातल्यात, काय करायचं सांगा बरं तुम्ही आता.
माझ्या घरी आणून त्यांनी मुलीची त्या पोरीची कुठली पोरगी आहे त्या पोरीची सुद्धा बसू दे म्हणून त्या बाईची केस माझ्या मुलावर टाकली त्यांनी.
बार्शीच्या बाहेर आमच्या तिचं घर आहे, काय करायचं?
त्याला सवय आहे दुसऱ्या तीनशे शहात्तरची केस टाकायची, छेडछाडीची केस टाकायची.
चांगल्या चांगल्या बाया पोरी बघायच्या, केशी घालायच्या आणायच्या आणि पैसे काढायचे, ब्लॅकमेल करायचे, पैसे काढायचे, ब्लॅकमेल
चांगल्या चांगल्या पोरी कुठनं कुठनं करमायापासून याच्यापासून त्याच्यामध्ये गुन्हा बी झालाय.
त्याला बा बाया
हा,
करायचे, पैसे
आणतात,
ब्लॅकमेल करून ते पैसे काढताय, किती पैसे
काढायचा धंदा आणि गळ्यातले तोडून घ्यायचे, बार्शीतले बाया फिरवायच्या,
तर आता
दलाली करतात ते बायांची.
गळ्यातले तोडून घ्यायचे.
त्याला आता बार्शी शहर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
गळ्यात घेतलं घेतलंय घेतलंय
हा, घेतले पाहिजे. पण त्याचं त्यांच्या घरनं धमकीचे फोन आहेत आम्हाला, त्यांच्या घरचे धमकीचे फोन आहेत.
कुणाचे?
जीव मारतो, हे करतो.
त्याच्या वडिलांना
आमचे पोलीस काय करत नाहीत, पोलीस माझं काही बंद वाकडा करत नाहीत.
कापून टाकतो. पोलीस आमचं काय करत नाहीत, आम्हाला माहित आहे.
मी असं किती बार आलो सुटून, माझं कोण वाकडा करत नाही.
आलो काय करत नाही ते, कापून टाकतो तुम्हाला, काय तुमचं कोण मालक आहे असं म्हणतोय आम्हाला ते.
धमकी दाखवतो ना ते, कापून टाकतो, हे करतो म्हणतो.
किती वेळेस केस केली पण दखल घेतली नाही आमची.
रातकाला गळ्यातले तोडल्या, बार्शीत फिरवतो गळ्यातले तोडतो मंगळसूत्र.
रात्री घरी आमच्या कोणच नव्हतं, आमची चुलती एकटीच राहते तिथं. तिचं पिशवी काढलेलं ऑपरेशन झालेलं आहे मोठं.
मला पळायला ना करा तर माझा गळ्यातला तोडला, माझ्या मुलावर केस टाकले.
भावाला आमच्या भांडण माहित नाही, भाऊ माझा नोकरीला आहे.
बरं, आता तुमची मुख्य मागणी काय आहे आणि तुमचा पुढचा पवित्रा काय असेल?
त्याला करो त्याला बारची बारची तडीपार झाला पाहिजे आणि त्याला म्हणजे कमीत लय सजा झाली पाहिजे, त्याला कठोर झाली पाहिजे सजा त्याला.
त्याला बार्शीत बार्शीत त्यांना राहणार तंकरुणी बायांचा त्यांनी नाद करू नये. कमी चांगली सजा मिळायला पाहिजे, त्याला कठोर सजा मिळायला पाहिजे. त्याला आम्हाला कंटाळा येऊन गेला त्या लोकांना.
कट्टा म्हणजे कट्टा प्रत्येक लोकांना किती तर बायांना पैसे लय बाया म्हणजे त्याच्या कंप्लीट लय कंप्लीट आहेत त्या बाया.
बायाला कोणापेक्षा नोकरदाराला नोकरदाराला सपोर्ट करून त्याला ब्लॅकमेल आपलं पोरी चांगल्या बघतो, प- ठेवतो, पुन्हा त्या पोरीला बलात्कार करतो, त्या पोरीला पुन्हा पैशाची मागणी करतोय, नावानी करून घेतो, जीव लेकरं मारतो, पोरं मारून टाकतो, तुम्हाला
नाही. त्यांना पोलीस लोकांना सस्पेंड केलंय त्यांना.
तू एकदा ती काय म्हणताय, पोलिस कोण येतात सर माझं एखादं लेकरू मारतो, तुमच्या कंप्लेंट करतो, पोलिस माझं काय करत नाही, ते वाकडं सरळ धमकी दाखवतोय ते आम्हाला.
भावाला खलास करतो, असली धमकी देतोय सर ते. आणि आम्हाला कुठं तुमच्या बी टाकतो.